पुरा स्वागत करायचं आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. गाईस, आजचा ब्लॉग आहे, आपण भिवंडीला चाललोय गाईस कपडे घ्यायला. तो दादा आहे, त्याचे कपडे घ्यायला चाललोय. भेटूया आपण तिकडंच. चला त्या दादाकडं. का जांभळं खातोय एकटा एकटाच.
आता निघत.
आता निघच फ्रेश पडलेला आहे गाईस.
एक दगड मार ना श्रवण.
मस्त एक दगड आता मारूया आपण, बघूया. जांभळं लय मोठी आलेत आमच्याकडं गाईस, बघू शकतात.
जांभूळ पण जांभूळ.
जांभूळ कसला भारी आहे.
मी खातो आता. तुझ्या आईचं निचकला का त्याला?
तर या जांभळं कशी काढतोय, ही आमची जांभळांची टेक्निक गाईस, बघू शकतात.
किती पाना
जांभळं जांभळं पडत नाही,
कच्ची आहेत ती.
कच्ची आहेत, मस्त आहेत, खायला मस्त आहेत गाईस. इधर पकड,
हा ना दगड.
असा पकड, माझ्याकडे घे, माझ्याकडे पण घे, माझ्याकडे. गाईस बघू शकता, आता ते फटका मारतो मी, लागलाच नाही.
खूप सारी जांभळं पडलेली तिथे.
खूप सारी जांभळं पडली ना आता. आता बघू शकता गाईस, दुसरा फटका पडली गाईस, बघू शकतात पडले जांभळं, आपली जांभळं.
खूप अटॅक अटॅक करा गाईज.
अटॅक केलेला आहे.
गाईज, यो जांभूल, यो बघू शकतो जांभूल गाईज. चला.
चला पंचाला बाण तीनच. चला गाईस, हे एकटा एकटा खातोय मी, पाडले.
एवढा गोड होता ना, एवढा गोड.
आंबा काढायला आंब्याच्या झाडावर चढलाय गाईस, बघू शकतात. ये चढ़ गया है आदमी, किधर टोक गया. ये देखो, ये देखो, माकड कैसा चढ़ रहा है देखो. आता बघा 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 बघा, आता काय कमाल करतोय. फलंदाज बाद तयार होतोय.
श्रवण आई तयार राहा का, मी पाडतो हवेत.
हा गाईस बघू शकतात, आंबा पडणार आता.
श्रवण पडला का रे?
आंबा पडला गाईस, एक आंबा पडलेला आहे.
किती पडलं?
चला उच उचलायला जाऊया आपण.
दाखव ना, दाखव ना.
बघू शकता गाईस आंबा.
आता दुसरा पडला बघ श्रवण.
दुसरा नाही पडलाय
पडलाय, अरे पडलाय श्रवण.
गाईस, दोन आंबे पडलेले आहेत मस्तपैकी. चला या, उतरा या.
गाईस बघू शकतात दोन आंबे पडलेले आहेत, पिकलेले आहेत मस्तपैकी झणझणीत. बघू शकतात गाईस, हे बघा चवीला भारी आहेत आंबे आपले.
लपून ठेवू कुठं
चला जाऊया आता आपण.
यांना लपून कुठं ठेवू?
गाईस बघू शकतात जाय जाऊया आता.
ऐक, ट्रेन जर लेट असेल तर तो मोबाईल बघून घेऊ देऊ, बघू नेमकं कसं झालंय काय झालंय. हा पण त्या त्यांनी नंबर घेतला मला, तो कॉल करील ना.
हम्म कॉल करेलच.
ठीक आहे ना.
भेटूया आपण स्टेशनलाच. बाय.
अच्छा मोबाईल आणलाय काय? ड्रायव्हर आहे पोरी, त्याला फोन केला तो झाला का तो? त्याचा का आला त्याचा काय ना त्याचा पोलीस घेतला ना पोरानं, पोरानं पोलीस
गाईस आता स्टेशन आलेला आहे.
आपल्या गावातला पोरगा आपल्या लवकर जाय पण गावात.
चलो भागते, ट्रेन आ गई अभी.
महिना महिना माणूस काढ बंद
गाईस आपली आता ट्रेन आलेली आहे.
At all stations up to Kalyan onwards. It will halt at Dombivli, Thane, Ghatkopar, Kurla, Dadar, Byculla station.
चलो गाइस हमारी ट्रेन आ गई.
ती लापशी नुसता वरण भात नुसता रस्सा.
ये हमारा नया स्टेशन.
याला पकडायच्या कडे लाजत नाही.
गाइस आता बघू शकतात खूप गर्दी आहे नेरळ स्टेशनला. कुठे गेला?
दोन अकराची ट्रेन है. ट्रेन पे ये बंदा मिल गया हमको.
कहाँ पे जा रहे हो आप?
हम जा रहे हैं अभी कल्याण भिवंडी.
कल्याण. कल्याण काय के लिए?
हाँ.
ओ बाजार में जा रहे हो कल्याण डेढ़ सौ.
हाँ गाइस, देख सकते हैं दोनों बेटे इधर मोबाइल देख रहे हैं.
हे गॉगल चांगलेच आहे का?
अभी उतरते उतरला है कल्याण स्टेशन ला. ये अभी कल्याण स्टेशन. ये दोनों कहाँ से आए?
हम नेरळ से आए हैं, हम बिहार से नहीं है. हमको बहुत बड़ा तजुर्बा है.
ये हम हमारे गांव में जाने वाली ट्रेन है ये कर्जत ससुरवार जाने वाली कर्जत ट्रेन है.
ससुराल जाती है इसलिए.
इसने मैडम ने अभी रद्द की है एक ट्रेन अभी.
असं लावशील नाही.
गाइस, इसके ऊपर चढ़ के अभी कल्याण स्टेशन. आता इथून उतरूया, जाऊया आपण पुढे, दाखवूया तुम्हाला. सर बोलताय आम्हाला पुढे जाऊया. काय बाजारपेठ में गाइस, चला बघू शकता. आता आता आपण आलेलो आहे बाजारपेठ मध्ये. आता जाऊया आपण भिवंडी बस स्टँडला. म्हणजे भी शकतात
हा, यायला अख्खे नेर अख्खे नेरळ मध्ये इथं झालं माझ्या.
शकतात आता केस फिरत आहे. आयुष्याची जिंदगी झाड झाली आता. आयला कोण पोरी नाही भेटत आम्हाला, काय नाही. आला अशा पोरी भेटायला पाहिजे आम्हाला. हे बघ कसे पोरं आयफोन बिफोन, आमच्याकडे काय आहे मुकुट काय काय नाही. आता भिवंडी बस कधी लागते गाईस बघू शकता. चला भिवंडी बस लागलेली आहे, चला पटापट.
लागली रे, ते लागली रे. एवढी का एवढी?
जी आले आता नाशिक पुण्यावर ना, आता चाललोय कल्याणला.
आता वापस कुठे? कल्याण का? कल्याण त्या
कुठं जायचं आजी तुम्हाला?
लग्नाला
कुठं जायचंय?
कुठं?
अच्छा इतुलीला जायचंय.
इतुली, आपली इतुली.
आपली इतुली
रिक्षा भेटत बघ पुढं. बस कसली आता?
बस नाही भेटणार तुम्हाला आता, कल्याण स्टेशन आहे.
बस आहे ना पुढं आता कल्याण आहे हा. बाबा असते असती.
चला आजी चालले आता, बघू शकतात. चला बाय बाय. मामा बघा कुठं बघतोय मामा, मामाची स्टाईल बघा, याच्याकडे बघतोय तुम्ही.
हा, कोल्हापूर चांगली सातारा.
ओ मामा कोल्हापूरात आले काय?
मामा
बस आलेली आहे भिवंडीला जायला.
वास मारतो काही त्याच्या अंगाला वास मारतो.
चला बघा, चला चला बसा, चला वडापट.
ते आपलं महिना सांगा.
एस सी बस मध्ये मुरबाड चाललोय एस सी बस. तर इथं मोठा मॅटर झालेला आहे, ऐकतोय मॅटर. काय पॉवर हाऊस हे देखो जादू मंतर उतरूया. चलो चला आता आपण उतरलो आहे. हे कुठली गल्ली आहे? आलेला आहे आपले कपडे.
तर भिवंडीला आलतो जरा.
चला भिवंडीला घेऊन झालेले आहे.
चालतंय सर, करतो. झोप तू झोप. चला.
चला जाऊया आता
घरी.
घरी.
काय काय?
काय जाऊन येऊया आता घरी. बाय येऊ शकतात या साईडला आहे, ईस्ट साईडला. तर इथून सायकल इथं यायचं, तुम्हाला कपडे शिवायला भेट मध्ये बुटांच्या. गाईस बघू शकतात चप्पल घालतोय दादा. तर आता ही बुक केलेली आहे, मस्त दिसतंय,
अशीच का रे?
भारी दिसते, एक नंबर.
हा.
खूप गर्दी आहे ट्रेन मध्ये. आता आम्हाला बसायला जागा पण नाही भेटली. तर बघू शकता जो आमचा दादा उभा आहे इथं. इथं एक अजून एक उभा आहे दादा. काहीच बघू शकतात खूप गर्दी आहे ट्रेनला. आता आलाय स्टेशन अंबरनाथ. गाईस बघू शकतात इथं सगळे बसले ते ट्रेन में. कालोख हो गए. अभी जाएंगे हम नेरल. ये जा रही है अभी कर्जत ट्रेन. खूप ज्यादा गर्दी हो गए. आजी उतरणार आहे आता, बघू शकतात. गाईस आजचा ब्लॉग मस्त झालेला आहे भिवंडीचा. गाईस आजचा ब्लॉग एंड करत आहे. लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.